Hello friends, PK Creation and Poonam Cakes या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गोलगप्पे म्हणजे पाणीपुरी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही जी पुरी आहे ती रवा, मैदा, आटा यापासून बनलेली आहे आणि खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर बाहेरून कधीच विकत आणणार नाही, एवढी रेसिपी ही सोपी आहे. तर वेळ जास्त न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला 1 कप मैदा, 1 कप रवा आणि अर्धा कप आटा घ्यायचा आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल तर कप माझे भरून नव्हते, थोडेसे मी कमीच घेतले होते. आणि थोडंसं त्यात बेकिंग सोडा घालायचा आहे, आपल्याला अगदी चिमूटभर घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि मीठही घालू शकता, पण लक्षात ठेवा मीठ घातल्यामुळे पुऱ्या त्या थोड्याशा नरम पडतात. तर हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्टही नाही, थोडंसं पातळही नाही, असं आपल्याला पुरी कशी आपण घरामध्ये तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला मळायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपल्याला 2च मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवल्यामुळे काय होईल, ते पीठही आपलं थोडंसं पातळ होईल आणि पुऱ्या त्या थोड्याशा नरम पडतील, त्यामुळे आपल्याला पटकन लाटायला घ्यायचं आहे. आता यातीलच मी छोटासा गोळा केलेला आहे आणि ते आपण जशी आपण रोटी लाटतो त्याप्रमाणे लाटायचं आहे. जास्त पातळही करायचं आहे किंवा जास्त जाडही करायचं नाही आहे. आता गोल छान पुऱ्या तयार करण्यासाठी इथं मी रशियन नोझल घेतले आणि त्यानं मी पुऱ्या बनवत आहे. तुमच्याकडे काही अवेलेबल असेल त्या साहित्यामधून तुम्ही करू शकता, पण लक्षात ठेवा जास्त मोठ्या करायच्या नाहीत. आपल्याला जेवढ्या छोट्या असतील तेवढ्या त्या टम्म बॉलसारख्या फुगणार आहेत आणि जरी तुम्ही मोठ्या बनवल्या तर एवढी जास्त पसरट फुगणार आहे. आणि ह्या आपण ज्या पुऱ्या तयार करताना हवा लागू द्यायची नाही, तर आपल्याला पटकन तळायला घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल जे आहे ते हाय फ्लेमवर आपल्याला गरम करायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम किंवा स्लो ठेवायचा नाही, आपल्याला हाय लेवलच ठेवायचं आहे. तेलामध्ये पुरी टाकल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवायचं आहे, गॅप ठेवायचा नाही आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर सगळ्या पुऱ्या आहेत त्या सगळ्या एकदम व्यवस्थित फुगलेल्या आहेत आणि पूर्ण गोल आकारमध्ये झालेला आहे. आणि जास्त आपल्याला डार्क करायचं नाही, हा गोल्डन कलरवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत सगळ्या. तर अशा प्रकारे आपले गोलगप्पे इथं तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी बाजारमध्ये भेटतात तशाच सेम ह्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि अगदी गोल गोल झालेल्या आहेत. तर यामधीलच तुम्हाला एक पुरी मी तोडून दाखवते किती छान झालेली आहे ती. तर माझ्या तोडण्यावरूनच तुम्हाला कळलं असेल की किती कडक आणि क्रिस्पी झालेली आहे ही पुरी, कुठेही नरम पडलेली नाही, अगदी कडक आहे. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.